ओम शांती. आजची मुरली आहे 28/5/2025. बाबा सांगतात, माझ्या गोड मुलांनो, आता सृष्टीचे चक्र पूर्ण होत आहे. तुम्हाला क्षीरखंड नवीन दुनियामध्ये जायचे आहे. असे त्या ठिकाणी मतभेद नसणार आहे. असा सुंदर स्वभाव, गोड स्वभाव तुम्हाला बनवायचा आहे. बाबा प्रश्न विचारतात, तुम्ही त्रिनेत्री मुलं कुठल्या ज्ञानाला समजून त्रिकालदर्शी बनला आहात? उत्तर सांगतात बाबा की तुम्ही आता विश्वाच्या आदी मध्य अंताच्या ज्ञानाला चांगल्या पद्धतीने समजलेले आहे. तुमचा तिसरा नेत्र आता उघडलेला आहे. आत्मा एक शरीर सोडून दुसरं शरीर धारण करत असते आणि आत्म्याबरोबरच संस्कार जात असतात. त्या संस्काराच्या आधारेच आत्म्याची ओळख होत असते. धर्मात्मा, पुण्यात्मा, देवात्मा, पापात्मा. म्हणून बाबा सांगतात, भक्ती मार्गामध्ये असं म्हटलेलं आहे, आत्म्यावरती कोणतेही लेपछेप चढत नाही. परंतु हे सत्य नाही. आत्म्यावरच कर्माचे संस्कार घडतात आणि कर्माच्या संस्काराच्या आधारेच आत्मा पुनर्जन्म घेत असते. बाबा सांगतात, आता तुम्ही नावारूपापासून सुद्धा वेगळे व्हा, कारण नावारूपाची बिमारी ही खूप खतरनाक आहे. तुम्हाला ह्या नावारूपापासून वेगळं होऊन एक बाबांचं प्रिय बनायचं आहे. बाबा म्हणतात, मुलांनो धीर ठेवा, हिंमत खचून जाऊ नका. आजच्या मुरलीचं गीत होतं, धीरज धर मनवा नवयुग आया की आया. बाबा म्हणतात, मुलांनो तुमच्यासाठी नवीन दुनिया आली की आली. म्हणून तुम्ही संगमयुगाचा छोटासा हा पुरुषार्थ याच्यासाठी तुम्ही थकून जाऊ नका. आता पुढे चालून मोठमोठ्या लोकांच्या मुखातून हे तुम्हाला ऐकायला जरूर मिळणार आहे की दुनिया परिवर्तन होत आहे, दुनिया बदलत आहे. पण बाबा सांगतात की हे त्यांना माहित नाही की दुनियामध्ये शांती कशी येणार, दुनियामध्ये प्रेम कसं नांदणार, दुनियामध्ये आनंद कसा राहणार, हे दुनियामध्ये कोणीही जाणत नाही. परंतु सर्वांच्या मध्ये समजदार त्रिनेत्री आणि त्रिकालदर्शी माझी मुलं आहेत. बाबा म्हणतात, मुलांनो आता थोड्याच दिवसामध्ये महाभारतची लढाई सुद्धा सुरू होणार आहे.
आणि ही लढाई सुरू होणं म्हणजेच विश्वाचं परिवर्तन लवकर होणं आहे. म्हणून ही कोणती दुःखाची गोष्ट नाही, घाबरण्यासारखी गोष्ट नाही. परिवर्तनाची घडी जवळ आलेली आहे. जुनं संपणार आहे आणि नवीन ह्या धर्तीवर येणार आहे. बाबा आलेलेच आहे कशासाठी? तर कवडी तुल्य संपवून आता नवीन सोन्यासारखं सर्वांना बनवण्यासाठी. मग बाबा सांगतात, बच्चे, ही मायावी दुनिया तुम्हाला वारंवार मागे खेचणार आहे, परंतु तुम्ही मागे वळून न पाहता तुमचं मुख सदैव नवीन दुनियाकडे असायला हवं. पुढे बाबा सांगतात, मुलांनो सावधान राहा. माया सकाळी सकाळी तुम्हाला उठू देत नाही, परंतु तुम्हाला सकाळी सकाळी उठून बाबांची प्रेमाने आठवण करायची आहे. त्या वेळामध्ये बाबा आणि आत्म्याची उन्नती सोडून, आत्मानुभूती सोडून दुसरं काहीही आठवता कामा नये. कोणतेही धंद्या पाण्याचे विचार मनामध्ये येता कामा नये, कारण ही सृष्टी बदलण्याची वेळ चालू झालेली आहे. याला स्वतःपासून सुरुवात करा. स्वतः बदलणं ही काळाची गरज आहे. आपसामध्ये खूप प्रेमाने राहा. पुराणी दुनियापासून बेहदचा वैराग्य धारण करा. आणि आता 5 विकारांचा संन्यास केलेलाच आहे, परंतु 5 विकारांचे जे मुलं आहेत, बालबच्चे आहेत, त्यांची जी वंशावली आहे, आता त्याही पासून संन्यास करण्याचा जोरदार पुरुषार्थ करा. व्यर्थ विचारांना सेकंदामध्ये समाप्त करा, थांबवण्याची प्रॅक्टिस करा. व्यर्थ विचारांना एका सेकंदामध्ये कसे मिटतील याचा अभ्यास करा. बाबा म्हणतात की शक्तिशाली बना, म्हणजे वेळेवर तुम्ही पास व्हाल. बेहद स्थिती धारण करा आणि तुमचा सर्व वेळ सेवेमध्ये यूज करा, वापरा. सर्व पुराण्या दुनियापासून तुम्ही न्यारे आणि एका बाबांचे प्यारे बना. बाबा पुढे सांगतात की मुलांनो, आपल्या श्रेष्ठ जीवनाचा प्रत्यक्ष प्रमाण काय आहे, पावती काय आहे? तर ती आहे बाबांना प्रत्यक्ष करणं, म्हणजे बाबांच्या समान मुलं दिसणं, हे आहे प्रत्यक्ष प्रमाण. ब्रह्मा बाबा समान बनणं म्हणजे बाबा सांगतात की विकारांवर विजय मिळवणं, संपूर्ण निर्विकारी बनणं, संपूर्ण पावन बनणं, तेव्हाच बाबांच्या जवळ, बाबांच्या समान आपण दिसू शकतो. ओम शांती.